नमस्कार महाराष्ट्र, आपण बघत आहात BREAKING NEWS BHARAT TV. आज आपण संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्याला तालुकानिहाय कोणत्या तालुक्याला किती तारखेला लाभ मिळणार आहे. आता 5 तारखेला कोणत्या तालुक्यांना लाभ मिळणार आहे त्याची यादी आपल्यापुढे आलेली आहे आणि ही यादी आता आपण तुम्हाला वाचून दाखवतोय. त्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 5 ऑगस्टला तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि त्यासाठी काही तालुक्यांची यादी आपल्यापुढे आलेली आहे. यामध्ये पहिला जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा कारंजा तालुका आहे. कारंजा तालुक्याला 5 तारखेला लाभ मिळणार आहे. मालेगाव तालुका आहे ज्याला 5 तारखेला लाभ मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे मंगळूर तालुका आहे ज्याला 5 तारखेला लाभ मिळणार आहे. त्यानंतर मनोरा तालुक्याला देखील 5 तारखेला लाभ मिळणार आहे. तसेच रिसोड या तालुक्याला देखील 5 तारखेला आता लाभ मिळणार आहे अशी माहिती आपल्यापुढे येते आहे. त्यानंतरचा पुढील तालुका आहे वाशिम. वाशिम तालुक्याला देखील 5 तारखेला जो आहे तर तो लाभ मिळणार आहे. तर या सर्व तालुक्यांना 5 तारखेला लाभ मिळणार आहे. त्याआधी अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, पुढील देखील तालुके अत्यंत महत्त्वाचे आहे ज्या तालुक्यांना लाभ मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने अंबरनाथ तालुक्याला लाभ मिळणार आहे 5 ऑगस्टला. त्यानंतर पुढील तालुका आहे पुढील जो तालुका आहे तो आहे भीमवाडी या तालुक्याला देखील लाभ मिळणार आहे. कल्याण तालुक्याला देखील लाभ मिळणार आहे. भिवंडी तालुक्याला देखील लाभ मिळणार आहे. तसेच मुरबाड या तालुक्याला देखील 5 तारखेला लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. शहापूर तालुके तसेच ठाणे तालुका, तर या सर्व तालुक्यांना 5 तारखेला जो आहे तर तो लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे अशी माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. तर आपला यापैकी कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील तालुक्यांची माहिती पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने पुढील तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये अक्कलकोट तालुक्याचा समावेश आहे. तसेच पुढील तालुका आहे बार्शी तालुका आहे ज्याचा समावेश आहे, ज्याला 5 ऑगस्टला पैसे मिळणार आहे. त्यानंतर करमाळा तालुक्याचा समावेश आहे ज्याला 5 तारखेला पैसे मिळणार आहे. मौदा तालुक्याचा समावेश आहे ज्याला 5 ऑगस्टला पैसे मिळणार आहे. त्यानंतर माळशेज तालुक्याला देखील 5 तारखेला आता पैसे मिळणार आहे अशी माहिती आपल्यापुढे येते आहे. महाबळेश्वर तालुक्याला 5 ऑगस्टला पैसे मिळणार आहे. मोहोळ तालुक्याला देखील 5 तारखेला आता पैसे मिळणार आहे. पंढरपूर तालुक्याला 5 तारखेला पैसे मिळणार आहे. सांगोला तालुक्या आहे ज्याला देखील 5 तारखेला पैसे मिळणार आहे. सोलापूर नॉर्थ आणि सोलापूर साऊथ या दोन्ही तालुक्यांना 5 तारखेलाच पैसे मिळणार आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता एवढ्या सर्व तालुक्यांना आतापर्यंत जेवढे आपण तालुके बघितले या सर्व तालुक्यांना 5 तारखेला पैसे मिळणार आहे. आता 6 तारखेला कोणत्या तालुक्यांना पैसे मिळणार आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील सर्व तालुक्यांना 6 तारखेला लाभ मिळणार आहे, ज्यामध्ये देवगड तालुक्याचा समावेश आहे, याला 6 तारखेला लाभ मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे दोंडनगर याला देखील 6 तारखेला लाभ मिळणार आहे. कणकवली तालुक्याला देखील 6 तारखेला आता लाभ मिळणार आहे. कुडाळ या तालुक्याला देखील आता 6 तारखेला लाभ मिळणार आहे, म्हणजेच 6 ऑगस्टला. मालवण या देखील तालुक्याची माहिती 6 ऑगस्ट हीच पुढे येत आहे. त्यानंतर 6 तारखेला मिळणाऱ्या तालुक्यामध्ये सावंतवाडीचा देखील समावेश आहे. तसेच वैभववाडी याला देखील 6 तारखेला लाभ मिळणार आहे. वेंगुर्ले तालुक्याची देखील माहिती पुढे येते आहे, ज्या तालुक्याला 5 तारखेला लाभ मिळणार आहे. तर या विभागातील फक्त वेंगुर्ले तालुका यालाच 5 तारखेला लाभ मिळणार आहे व उर्वरित सर्व तालुक्यांना 6 तारखेपासून लाभ मिळणार आहे. पुढील तालुक्याची माहिती पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यांना 6 तारखेला लाभ मिळणार आहे. जावल तालुका आहे ज्याला 6 तारखेला लाभ मिळणार आहे. कराड तालुका आहे ज्याला 6 तारखेला लाभ मिळणार आहे. खंडाळा तालुका आहे ज्याला 6 तारखेला लाभ मिळणार आहे. खटाव तालुका आहे ज्याला 6 तारखेला लाभ मिळणार आहे. कोरेगाव या तालुक्याला देखील आता 6 तारखेला लाभ मिळणार आहे अशी माहिती पुढे येते आहे. महाबळेश्वरला देखील 6 तारखेला लाभ मिळणार आहे. त्यानंतर मेन तालुक्याला मन जे तालुका आहे याला देखील 6 तारखेला लाभ मिळणार आहे. तसेच पाटण तालुक्याला देखील 6 तारखेला लाभ मिळणार आहे अशी माहिती पुढे येते आहे. त्यानंतर फलटण तालुक्याला देखील 6 तारखेलाच लाभ मिळणार आहे अशी माहिती पुढे येते आहे. सातारा तालुका तसेच वाई या देखील तालुक्याला आता 6 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे अशी माहिती जी आहे तर ती तालुका स्तरावरून पुढे येते आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे हे नक्की कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच माहिती आपण BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलवरती नेहमी देत असतो.
पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया आणि ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने आटपाडी तालुक्याचा समावेश आहे. आटपाडी तालुक्याला 5 तारखेला पैसे मिळणार आहे. पुढील जे सर्व तालुके आहे त्याला 6 तारखेला पैसे मिळणार आहे. जत तालुक्याला 6 तारखेला पैसे मिळणार आहे. काडेगाव तालुक्याला 6 तारखेला पैसे मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे खांगनपूर तालुक्याला 6 तारखेला पैसे मिळणार आहे. मिरज तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे मिळणार आहे. पलूस तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे शिरोला तालुक्याला देखील 6 तारखेलाच पैसे मिळणार आहे. त्यानंतर तासगाव तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे मिळणार आहे. त्यानंतर वाळा जो तालुका आहे याला देखील 6 तारखेलाच पैसे मिळणार आहे. तर आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुक्यांची यादी आपण पुढील सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत भेटूया पुनश्च एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.